हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचा कंटेंट पण खूप छान आहे, सो तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि हे आजचा जो कंटेंट आहे तो एकदम मस्त आहे, मजेशीर आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की हे समोर वगैरे काय पानं दिसत आहेत आणि टाकळा वगैरे दिसतो. तर आम्ही लहानपणी आहे ना ह्यांच्यापासूनच आम्ही म्हणजे असे गमतीशीर अशा वस्तू बनवायचो. तर आज म्हटलं की चला तुम्हाला पण दाखवाव्यात. जसं तुम्हाला माहिती असेल की बैल वगैरे बनवला जातो, तो बैल कशापासून बनवला जातो? तर फणसाच्या पानांपासून बनवला जातो. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती असेल की ह्याच पानांपासून म्हणजे आंब्याच्याच पानांपासून अजून पण बनवले जातात, ते म्हणजे पर्स वगैरे बनवतात. तर आज आपण ह्या पानांपासून सुपं बनवणार आहोत. मस्त एकदम हे आहे, तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे. प्लस आपण ह्याच्यापासून वेण्या बनवणार आहोत, ज्या आम्ही लहानपणी खूप साऱ्या करायचो. शाळेत वगैरे जाताना ही कशी टाक्याची झाडं अशी रुजलेलीच असायची आपल्या रस्त्यांना, तर रस्त्यांना काढत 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 ते आम्ही बनवायचो. सो एक लहानपणीची एक वेगळीच गंमत असते. म्हटलं चला आज तुम्हाला पण दाखवूया. सो तुम्हाला पण तुमच्या त्या आठवणी ताज्या होतील, कारण की हे असं गावच्या ठिकाणी बऱ्याच जणांनी केलेलं असतं. तर आज आपण सूप बनवणार आहोत आंब्याच्या पानांपासून आणि टाकळ्यांच्या शेंगांपासून आपण वेण्या बनवणार आहोत. सो हे टाक्याच्या ज्या शेंगा आहेत त्या भाजी पण करतात टाकळ्याच्या शेंगांची, तर आपण हे पण बघणार आहोत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंतच बघा. आता मी तुम्हाला सांगते कसं काय वगैरे करायचं. सो पहिलं आपण ना सुपं बनवणार आहोत. तर इथे बघा मी आंब्याची पानं वगैरे घेतली आहेत. सो पहिलं आपण काय करणार आहोत, हे जे पुढचे दिसते म्हणजे हे जे पुढचे देठ आहेत ते आपण काढून घेणार आहोत. सो तुम्ही इथे बघू शकता, मी आता हे पुढचे देठं काढून घेतले आहेत. सो आता बघा, सो इथे तुम्ही बघू शकता, मी हे काढून घेतलं आहे, वरचे जे देठ आहे ते काढून घेतलं आहे. आणि आता बघा काय करायचं, सर्वात साधी सोपी पद्धत आहे. म्हणजे पूर्ण अशी फोल्ड करायची आपल्याला, जी पानाची जी बाजू आहे दोन्ही बाजू ते अशा फोल्ड करायच्या. फोल्ड केल्यानंतर जी खालची बाजू आहे बघा, ही जी खालची बाजू आहे ती फक्त अशी घ्यायची आहे वरती आणि परत इथे असं प्रेस करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आता ही जे वरचं जे टोक आहे ते आपल्याला उलटं टाकायचं आहे. म्हणजे हे बघा असं ह्या ह्याच्यामध्ये असं उलटं टाकायचं आहे. उलटं टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता एक अशी टोपीसारखी तयार होईल. बघा हे असं तयार झालं की त्याच्यानंतर हा जो भाग उरला आहे तो असा पाठी करून हा भाग असा इथे वरती प्रेस करायचा आहे. म्हणजे थोडक्यात हे वरती टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर हे जे तुम्हाला पुढचं वरती जे आलं आहे असं टोकदार, ते असं थोडं खाली करायचं आहे. खाली केल्यानंतर ही जी तुम्हाला पट्टी दिसते ही पट्टी आहे ती अशी उलटी करायची आहे. हे बघा, सो फायनली हे आपलं सूप रेडी झालं. हे बघू शकता तुम्ही, एकदम सोपं आहे. हे बघा, सो असं आपलं सूप रेडी झालं. मी परत एकदा दाखवते दुसऱ्या पानांचं. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्हाला जर ट्राय करायचं असेल, तुम्हाला जर याची मजा घ्यायची असेल तर तुम्ही परत अजून एक म्हणजे जी मोठी पानं असतात आंब्याची ती पानं घ्या. सो हे आपली पहिली सूप झालं आहे रेडी, तुम्ही बघू शकता. मी अजून एक तुम्हाला परत दाखवते कारण की तुम्ही कन्फ्यूज वगैरे असाल. सो इथे मी पान घेतलं, हे वरचं कट केलं, त्याच्यानंतर अशी फोल्ड केली. फोल्ड केल्यानंतर जो खालचा भाग आहे तो मी असा वरती घेतला या साईडने, हे बघा वरती घेतला. वरती घेतल्यानंतर जी ही बाजू आहे म्हणजे ही जी मधली कॅप आहे त्याच्यामध्ये हे आपण ॲड करणार. ते कसं करणार, उलटं करणार आहोत, म्हणजे असं करणार आहोत. पहिला चांगलं हे करून घ्यायचं, त्याच्यामध्ये हे असं ॲड करणार आहोत. सो हे बघा, हे असं आतमध्ये टाकलं, एक प्रकारची टोपीसारखं तयार होईल. हे बघा, एकसारखं टोपी तयार होईल. आणि हा जो उरलेला भाग आहे तो आता आपण यात असं वरती प्रेस करणार आहोत. आणि ही जी टोपी आली ती अशी खाली असं प्रेस करणार खाली, आणि ही जी पाठची जी कडा आहे ती आपण वरती करणार आहोत. सो फायनली आपलं हे सूप झालं आहे आणि हे पण एक सूप झालं आहे. सो ही जी मजा आहे तुम्ही पण घेऊ शकता आणि जास्तीत जास्त मोठी पानं वापरायची आंब्याची जर तुम्हाला करायचं असेल तर. सो ही आपली अशी सुपं रेडी झाली आहे. सो आता आपण बघणार आहोत वेण्या. वेण्या कशा करायच्यात. वेण्या पण एकदम सोप्या आहेत. सो आधी पहिलं साफ करून घेते. तर आत्ता आपण याच्यापासून वेण्या बनवून मी साफ करून घेतले. मगाशी तुम्हाला जी पानं दिसत होते ते आता पीठ दिसत नाही आहेत. आणि हे असं तुम्हाला आता मी सांगते कसं करायचं आहे. सो ह्या आता आपण इथे घेतलेल्या आहेत टाकळ्याच्या शेंगा. हे बघा, मी असं ना 5-6 अशा घेतल्या आहेत. सो ह्या ना अशा एकजुटीने अशा घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. हे असं जोरात हातात धरायचं आहे, नंतर ह्याच्यातलीच एक एक घेऊन आपण ते करणार आहोत वेणी. सो पहिलं काय करायचं, सरळ एक असं घ्यायचं, हे असं इथे ठेवायचं आणि फक्त पीळ मारायची आणि बघा इकडे ॲड करायचं, जे इकडे आहे बाकीच्या तिथे ॲड करायचं. सोपे. हे बघा असं घ्यायचं आहे, जो देठाचा भाग आहे तो वरती असं घ्यायचं, असं पीळ मारायची, ह्याच्यातूनच काढत न्यायचं. हे बघा एकदम सोपं आहे. सो आम्ही शाळेत असताना हे असं सगळं करायचो. शाळेत जाता जाता किंवा शाळा वगैरे सुटल्यानंतर ह्या वेण्या करायचो. हे बघा, हे फक्त वरती ठेवायचं आहे आणि फक्त ही वरून अशी पीळ बाहेर काढायची आहे. सो ही बघ कशी दिसते एकदम वेणीसारखी, पाठून पण बघू शकता. आता मी पूर्ण झाली ना की तुम्हाला दाखवते, पण त्याआधी एक दोन पिळी दाखवते तुम्हाला. हे बघा असं वरती ठेवायचं आणि ही अशी पीळ आहे ती ह्याच्यातनं काढायची. सोपी आहे बघा, हे असं टाकायचं, ह्याच्यातनं काढायचं आहे. तुम्ही असं असं करत एक छान अशी वेणी बनवू शकता. तुम्ही बघू शकता स्ट्रक्चर बघा कसं दिसतंय त्याचं, एकदम मस्त असं. सो मी पूर्ण जेव्हा पूर्ण करते आणि तुम्हाला दाखवते.
सो फायनली आपली ही वेणी रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता एकदम, हे बघा, हे बघा पूर्ण अशी, हे बघा. सो ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जी मजा आहे ती आम्ही लहानपणीसुद्धा घेतलेली आहे. आणि म्हटलं आज तुम्हाला पण दाखवाव्या की कोकणामध्ये अशी खूप साऱ्या पानांपासून खूप काय काय केलं जातं, म्हणजे सगळ्याच ह्याच्यापासून खूप काय काय बनवलं जातं. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला माहिती पण नसतात त्या पण. सो हे आम्ही लहानपणी असताना करायचो, तुम्हीसुद्धा करू शकता. एकदम सोपं आहे, फक्त पीळ मारायचे, 3, 5, 6 अशा हातात घ्यायच्या आणि नंतर मग अशा पीळ मारत मारत एक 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 करायचं. तुम्ही ज्या वेण्या वगैरे घालतात बायका, तुम्ही बघू शकता तसंच हे स्ट्रक्चर आहे एकदम त्याचं. हे बघा, पाठून पण बघू शकता एकदम गच्च असं. सो ह्या वेणीला काय म्हणतात तर टाकळ्याच्या आपल्या ज्या काही शेंगा येतात त्याच्यापासून बनवलेल्या आहे. सो ह्या वेणीला म्हणतात टाकळ्याची वेणी. सो तुम्ही बघू शकता किती मस्त वाटते. सो तुम्हीसुद्धा, तुम्ही लहान असताना तुम्हीसुद्धा खूप काही काही केलं असेल, कशापासून म्हणजे पानांपासून वगैरे खूप काही काही बनवलं असेल, पर्स बनवली असेल, परत बैल बनवला असेल, खूप काही अशा गोष्टी ज्या आपण बनवू शकतो. हे बघा, सो ही आहे टाकळ्याची वेणी. सो म्हटलं की चला आज तुम्हाला दाखवावं की आम्ही पण लहानपणी असताना खूप काही काही केलेलं आहे. सो जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आणि तुम्हीसुद्धा असं काही नाही की लहान व्हायला आपण लहानच हवं, मोठे मोठे असताना पण आपण ह्या गोष्टी करू शकतो, ह्याची मजा घेऊ शकतो. तर ह्या आहेत आपल्या वेणी. आणि दुसरी गोष्ट, इकडे आपण जी सुपं बनवली ती ही सुपं, ही बघा, ही पण एकदम सोपी, तुम्ही ट्राय करू शकता. आणि ही आहे आपली वेणी, ही बघा, ही आहे आपली वेणी. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.